मी जर सोमवारचं न चुकता महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनाला जात जात असायचो आणि आता पण जातो, पण फक्त हॉटेलमुळे काय विषय झालाय की मला म्हणजे दिवस गेलेला पण कळायचा नाही आणि कुठला दिवस आहे ते पण कळायचं नाही. त्यामुळे असं मागच्या 20 दिवसात म्हणजे 30 तारखेला आपल्या हॉटेलचं ओपनिंग झालं आणि त्याच्यानंतर म्हणजे त्यात मागच्या 20-21 दिवसामध्ये सोमवार आलेला पण कळला नाही आणि गेलेला पण कळला नाही, इतका ते सुरुवातीचं टेन्शन आणि ते म्हणजे एवढा बिझी होतो. पण आज बरोबर सोमवार आहे आणि सकाळी लवकर उठलोय आणि आता 10 साडेदहा वाजले त्या. आता म्हणजे अगोदर काय करायचो, या मागच्या 20 दिवसात सोमवार चुकला की गुरुवारी जायचो, नाही तर बुधवारी कधी तर जाऊन यायचो. पण आज बरोबर सोमवारचा डाव धरलाय आणि महादेवाच्या दर्शनाला जाणार आहे. तर मी तुम्हाला आज विट्यातल्या कुठल्या महादेवाच्या दर्शनाला मी जर सोमवार जातो ते तुम्हाला दाखवणार. आता माझी तयारी दाखवतो. सगळ्यात पहिल्यांदा आपली ही स्टीलची बॉटल आहे, त्या बाटलीत मी आता पाणी भरणार. म्हणजे कसं महादेवाला पाणी घालायचं असतं ना, पाण्याचा अभिषेक, मग त्यात मी <clears throat> काय ते पाण्याचा अभिषेक घालायचा, म्हणजे दुधानं पाण्यानं करते, पण मी फक्त पाणी म्हणजे माझ्या पद्धतीने मी करतो हे सगळं. आता हे प्यायचं पाणी मी आता भरायला लागलो एक ॲक्वाचं, लोकल ॲक्वा आहे बरं का ह्यो. या लय लय शाना ॲक्वा नाही ह्यो, लोकलचाच आहे. भरलं. आता ही पाण्याची बॉटल इथंच ठेवतो. आणि आता माझ्या दिदीनं विणलेली लोकरीची पिशवी आहे बाई, लय वर्षापासून आहे आमच्याकडे, 2000 बहुतेक 10-11 सालापासून ही पिशवी आहे. ही पिशवी बघा एकदम लोकरी, तुमच्या घरात आहे का कोणाकडे अशी ही पिशवी अशी? तर ही पिशवी मी देवाला जाताना कायम घालत असतो, म्हणजे सोबत घेत असतो, त्यात मी सगळं सामान देवाचं घेत असतो. ही बाटली यामध्ये टाकतो. तर ही झालं आपलं पाणी देवाला घालायचं. आणि <clears throat> आता 2 उदबत्त्या घेतो. भक्ती आपल्या पद्धतीने करायची असते, उगाच कोण काय म्हणते म्हणून सगळं करत बसायचं नाही. जे आपल्याला देवाला आपण जी करल तीच मान्य असतं. काय लागा एका हातानं काय होईना मला, एक मिनिट थांबा. तर ह्यातल्या एक 2 उदबत्त्या, हा 2 उदबत्त्या निघाल्या. आता ह्या 2 उदबत्त्या मी या पिशवीत ठेवतो. झाली माझी तयारी, एवढंच. बरं कापूर पण घेतो आता तुमच्या समाधानासाठी, कापराची डबी.
कापराच्या दोन तीन दोन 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 वड्या घेतो. हा, एवढंच मी जर जर सोमवारचं एवढंच घेऊन जातो, म्हणजे पाणी, उदबत्ती आणि कापूर तेवढंच. आणि फुलं बाहेर भेटली तर भेटली, नाहीतर आता ही आई इथं बसल्या, आजारी आहे, 2-4 दिवस झाले, विकनेस पण आहे. पप्पा आहे ते ठणठणीत. आई 4 दिवस झालं हॉटेलवर पण आली नाही. आपल्या गाडीची चावी घेतो आणि कल्टी मारतो. त्याला स्विफ्ट बघा पावसात भिजून राडा होऊन तिथंच थांबल्या, वाट बघ काढा मालक बाहेर म्हणून. गाडीवर जरा पाला आहे, झाडा चालू आहे. झाड आपल्या दारात नुसती झाडच झाड आहेत सगळी, त्यामुळे जरा वारा आलं की सगळा पाला गाडीवर असते. बरं ठीक आहे, जरा आता हे पण केलं पाहिजे. बॅग ठेवतो जरा, फडकं घेऊन जरा मारतो. तर गाडी म्हणायची नुसता वापरतो मला, बाकी काय करू नको. हे काय प्रत्येक माणसाला काही ना काहीतरी नाद असते ती, मला पण लागलाय नाद आता प्रत्येक सोमवारी देवाला जायचा. पण भारी वाटतं असं आठवड्याची नवीन सुरुवात देवाचं दर्शन करून, आणि ते पण महादेवाचं. घरात तर आमच्या लय देव आहे ती, पण असं बाहेरचं म्हणलं तर मग सगळ्याच देवांबद्दल मला लय भारी वाटतं. देवदर्शन केल्यावर एकदम मन प्रसन्न होतं माझं. चला झाली, आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी गाडी पुसून झाल्या. आता किक मारतो स्विफ्टला. वायपर चालूच आहे. मग कोणतं आत्ता गाडीला धडकला असतं बघा. Okay, all set. आता आपण डायरेक्ट देवळापाशी गेलो, तुम्हाला तर दाखवतो कुठलं देवळ आहे ते. महादेवाला जाताना इथं छत्रपती शिवाजी महाराज चौकात पंचमुखीचं मंदिर आहे बघा, मागं दिसते का हे? तिथं मी पाया पडून म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा श्री गणेशा करतो आणि मग महादेवाला जातो, कारण आपल्या संस्कृतीच आहे ना की सगळ्यात पहिल्यांदा आपला श्री गणेशा करायचा गणपती समोर आणि पुढचं करायचं. मग सगळ्यात आता इथलं शूटिंग मी घेतलं नाही, कारण आता इथं क्राऊड पण लय आहे आणि नको म्हटलं जाऊ दे. पण तुम्हाला दाखवतो बघा, ही पंचमुखी मंदिर आमच्या विट्यातलं एकदम फेमस प्रसिद्धीस असलेलं विट्यातलं. त्या तिथं पाया पडलोय आणि आता डायरेक्ट महादेवाच्या मंदिराला जातो सांगली रोडला. ती आता तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला. फायनली विट्यातल्या सांगली रोडला, विट्यातला सांगली रोड आहे, सांगली रोडला बरोबर इथं गाडी पार्क केली आहे.
आपली स्विफ्ट इथं पार्क केलेली आहे. आणि आता ही महादेवाचं मंदिर, हे स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे. इथं स्वयंभू पिंड आहे. इतकं जुनं आहे नाही, आता रिनोव्हेशन केलंय चांगलं. तर आता एरिया आती एक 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 वर्षापूर्वी आला असता तर तुम्हाला असं दिसलं नसतं, पण आता एकदम रिनोव्हेशन केलंय जबरदस्त, एकदम भारी आहे. आणि सोमवार आहे त्यामुळे जरा गर्दी पण आहे, त्यामुळे आता मी गप गुमानं फक्त शूटिंग घेतो, बाकी काय सुद्धा बोलत नाही. आणि सगळे माझ्या तोंडाकडे बघत बसलेले. पावसानं लय चिखल झाला इथं सगळा जरा, नाहीतर एक नंबर असतं इथं सगळं. आत गर्दी आहे, तर आतली गर्दी आहे तर मी तुम्हाला इकडलं बाकीच तोवर दाखवतो. आता इथं बघा, हे बरोबर महादेवाच्या समोर तर नागदेव आहे. इथं विट्यात जर तुम्ही येत असाल ना तर इथली पण पूजा करत जावा, कारण ही पण एकदम स्वयंभू आहे. <clears throat> नागदेव एकदम कोरीव काम दगडीतलं आहे, दगडातलं. हे लिंबाचं झाड बघा केवढं मोठं आहे, एवढा मोठा ह्याचा डेरा आहे. इथं उन्हाळ्यामध्ये जरा सुद्धा ऊन लागत नाही. <clears throat> इथं मागं तुळस आहे आणि ह्याच्या मागं सगळी अशी मोकळी जागा आहे, ती काय दुसऱ्या मालकाची आहे. पावसानं सगळं हिरवगार झाले बघा. हे लिंबाचं झाड बघा केवढं पसरलं आहे. असलं लिंबाचं झाड तुमच्या इकडे आहे का? हे बघा. आणि लांब असं बघितलं तर ही महादेवाचं मंदिर एवढं असं भारी वाटतंय. इथं प्रत्येक सोमवारी जर सोमवार चुकला तर गुरुवारी तर मी फिक्स असतोय 100%. आणि समजा काय बाय चान्स कुठं गेलेलो असलो तर मग काय मनातल्या मनात देव आठवायचं आणि पाया पडायचं, पण पडायचं. ही अशी बघा इथं आता ही काय आहे कुणास ठाऊक. हा, ही महादेवाची पिंडच आहे इथं आणि त्याच्या पुढे नंदी आहे बघा. ही बारीक असं कोणीतरी आणून ठेवलेलं आहे. तर असा हे एरिया आहे. आणि आता आत गेल्यानंतर ना मी तुम्हाला आतली महादेवाची पिंड वगैरे दाखवेन, पण मी पूजा करताना दाखवता येणार नाही, कारण माझ्याबरोबर शूटिंग घ्यायला कोण नाही. त्यामुळं आत आता इथनं पुढं आता जाणार आहे तेव्हा फक्त मी पाया पडल्याचं दर्शन घेईन, तुम्हाला दाखवेन, बाकी काय नाही.
देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी मुंगरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन तीनो पुरे चरणी लागया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर विकराळ ब्रह्मांडी माळा, विषय परिवार वंदना सरसतोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकष्टी पावावे निवारी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना.
माझी आता पूजाही वगैरे करून झालेली आहे. आता गर्दी पण वाढायला लागल्या. आता मला हॉटेलवर पण जायचं आहे, त्यामुळे आता मी आता सटकतो. गाडी वाट बघत बसल्या माझी तिकडे. चलो. तर अशा पद्धतीने आता माझा बोलण्यातला कॉन्फिडन्स बघा. इथं जरा बाहेर होतो त्यामुळं जरा दबक्या आवाजात बोलायला लागत होतं, अंडर कॉन्फिडन्स, कारण माणसं जरा मोठा आवाज माझा ऐकून जरा इकडे तिकडे जरा भितरली असते. तर अशा पद्धतीने आपला महादेवाला जायचा सिंपल ब्लॉग झाला. आणि तर अशा पद्धतीने मी सोमवार चुकला तर गुरुवारचं महादेवाला या येतो. आणि तुम्ही विट्यातला असाल, विट्यातलं बघत असाल व्हिडिओ, तर इथं एकदा येऊन बघा. आणि जर तुमच्या मनात काही शंका वगैरे असेल तर ते आपण म्हणतो का नाही, देव आपल्या पाठीशी असतोय, तर खरंच आपल्या देव पाठीशी असतो त्याची भक्ती जर केली तर. आणि नाही जरी केली ना तरी पण आपल्याला संकटातून वाचवत असतोय. त्याचा चांगला अनुभव मला आलेला आहे. आणि महादेवाची भक्ती तर मी करतोयच, त्याचबरोबर तुळजाभवानी, वाघजाई देवी, म्हणजे भरपूर आमच्यात देव भरपूर आहेत, त्यामुळे सगळ्यांची जरा भक्ती असते माझी जरा. आणि भारी वाटतं यायला, एकदम असं मन प्रसन्न होतं. आपल्यासाठी यायचं, दुसऱ्यासाठी राहू दे, पण स्वतःसाठी आलं एक मनाचं समाधान म्हणून. पण खरंच असं एक कुठलं तर मनात धरलं आणि त्याच्या मागं लागलं की आपल्याला खरंच प्रगती होत राहते. आणि ती मला आता जाणवायला लागले आणि तसं व्हायला लागलंय. तर विट्यातला असाल किंवा आजूबाजूचा असेल तर ह्या मंदिराला एकदा इथं बघा, ह्या महादेवाच्या मंदिराला नक्की एकदा दर्शनाला या 100%. तर अशा पद्धतीने आपला आजचा सिंपल ब्लॉग संपलाय. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. फक्त बघणाऱ्यांनी सबस्क्राईब करून टाका आणि ज्यांनी सबस्क्राईब केलंय त्यांनी पुढच्या व्हिडिओची जरा थोडीशी वाट बघा, येते लगेचच. Bye bye.